हो,
की त्याचे डोळे किती किती खरे वाटतायत, म्हणजे असं वाटतं की त्याची जी नजर आहे गणपती बाप्पाची ती खूपच सुंदर आहे आणि रेखीव असते. कोळीवाड्यातला ganpati पाहिजे की नाही, तर त्यांनी असा एक ganpati बाप्पा बनवला इथे. तर हा तो ganpati बाप्पा आहे आणि अगदी जसा लालबागचा राजा असतो तशी त्याच्यामध्ये छोटीशी मूर्ती आहे आणि खूप गोड आहे. मला खूप आवडली आहे, मस्तच आहे, खूपच सुंदर आहे. त्याचे डोळे असं वाटतं की तो माझ्याकडे बघतोय <laughs> आणि एवढं गोड रूप आहे त्याचं, सुंदर काम आहे त्याच्यावर केलेलं, त्याला अलंकारांनी सजवलेलं आहे, दागिन्यांनी छान सजवलेलं आहे. तर न्यूबॉर्न बेबीमध्ये साकारलेला बाप्पा आहे हा आणि आपण बघू शकतो की किती छान बनवलं. त्याला टोपरं घातलं आणि त्याच्या केस, कुरळे केस आणि त्याला लहान मुलांसारखे कपडे, त्याला सजवलं पण आहे. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. तर आज मी आली आहे अशा ठिकाणी ज्याची तुम्हा सगळ्यांना उत्सुकता होती, हो ना? तर लवकरच ganpati बाप्पा येतात आणि ganpati बाप्पा येतात तर मग ganpati बाप्पांच्या मूर्ती कुठे छान मिळतात, तर आज मी तुम्हाला हेच सगळं एक्सप्लोर करणार आहे. सो येस, मी आज आली आहे वसई वेस्टला आणि वसई वेस्टला येऊन मी विघ्नेश आर्ट या शॉपला आज व्हिजिट करणार आहे. तिथे खूप सुंदर सुंदर शाडूच्या मातीच्या मूर्त्या मिळतात. तर विघ्नेश आर्ट या शॉपला तुम्हाला कसं व्हिजिट करायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे वसई वेस्टला. वसई वेस्टला आलात की तुम्हाला साईनगरला यायचं आहे आणि गोल्डन पार्क जे हॉस्पिटल आहे त्याच्या अगदी समोर म्हणजे माझ्या राईट साईडला हे शॉप आहे. सो तिथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या मिळतात. आपण आज तेच बघूयात, चला जाऊयात, चलो. तर आता मी विघ्नेश आर्ट या शॉपमध्ये व्हिजिट केला आणि इथे तुम्ही पाहू शकता की किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. तर या दुकानाचे मालक जे आहेत विघ्नेश, ते आज मला या सगळ्याबद्दलची माहिती देणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
thank you.
आणि मला सांगा की सगळ्यात पहिलं की किती इंचाच्या मूर्त्या तुमच्याकडे आहेत, सुरुवातीची इंच सांगाल आणि मग जास्तीत जास्त काय इंचाच्या मूर्त्या तुमच्याकडे आहेत?
आमच्याकडे स्टार्टिंग 18 फूट म्हणजे 18 इंचापासून ते 10 फुटा ते 12 फुटापर्यंत मूर्ती आहेत अवेलेबल.
ओ वाव. आणि काय प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
1.5 फुटाची मातीची रेट आहे ती 5000पासून स्टार्ट आहे. POPची 3000पासून स्टार्ट आहे.
वाव वाव. मला सगळ्यात आधी ह्या गणपतीच्या मूर्तीपासून सांगशील, खूप सुंदर आहे, त्याचं काम बघाल, त्याचे डोळे एवढे रेखीव आहेत गणपती बाप्पाचे, म्हणजे बघून अगदी प्रसन्न वाटेल अशी ही मूर्ती आहे. या मूर्तीची काय प्राइस आहे आणि ही शाडू मातीची मूर्ती आहे का?
नाही नाही, ही POPची मूर्ती आहे.
मूर्ती आहे, ओके.
ही 2 फुटाची मूर्ती आहे POPची, जी स्टार्टिंग रेट आहे 5000.
अच्छा,
आणि ही POP normal चौरंगावर बसलेली आहे. आमच्या मूर्ती फिनिशिंग अशा आहेत का माती POP कोणाच ओळखू शकत नाही, फक्त ते आम्हालाच माहिती पडतं.
बर. पण मग कसं ओळखायचं ते?
ते त्यांच्या आमच्या आता नॉर्मल मातीच्या मूर्त्या आहेत, आमच्या पाटावर आहेत, ते बघा पाटावर ठेवले आम्ही, पाटावर ठेवले आम्ही, नॉर्मल असतात.
पाठावर असतात का मातीच्या मूर्त्या? ओके. आणि POPच्या मूर्त्या अशा असतात, नॉर्मल असतात. ओके. तर आज तुम्हाला आम्ही हे सांगितले की कसं ओळखायचं. तर बरं, आणि मला एक खूप मूर्ती आवडली ती म्हणजे ही.
आपल्या ही मूर्ती म्हणजे काय आहे ही मूर्ती, मला आधी पहिलं ते समजावू
बाल स्वरूप आहे, त्याला कन्वर्ट केलं ते ॲक्टरच्या रूपामध्ये, हेडमध्ये, हां त्या रूपामध्ये कन्वर्ट केलं.
सेलिब्रिटींच्या म्हणजे सेलिब्रिटी मूर्ती बनवायचा त्यांनी प्रयत्न केलाय, सेलिब्रिटींसारखी मूर्ती. सो सेलिब्रिटी लुक दिलेला आहे त्यांना मूर्तीला, बाप्पाला. आणि या बाप्पाची मूर्तीची काय प्राइस आहे?
हे आहे 7000, full diamond work, jewellery आणि सर्व त्याच्यामध्ये क्लॉथचे POP.
ओके, पीओपी आहे की ही पण पीओपी आहे का?
हो.
ओके. आणि ही मूर्ती आहे ती सगळ्यात छोटी मूर्ती आहे ना तुमच्याकडे?
हां, सर्वात छोटी मोठी.
सगळ्यात छोटी मूर्ती, स्टार्टिंग मूर्ती म्हणजे जी इंच आहे तर ही आहे ती.
हो.
ओके, सो अशा बऱ्याच आहेत, आपण पुढे जाऊयात. मला ही मूर्ती खूप आवडली. आपण बघू शकतो की नुकतंच अयोध्याचं मंदिर बांधलं गेलं आणि त्याच्यानंतर तो देखावा त्यांनी ह्या मूर्तीच्या रूपात साकारलेला आहे. राम आणि सीता आणि हनुमान, आणि त्यात चिंतामणीची मूर्ती असलेली ही मूर्ती आहे.
आणि हनुमान.
तर याची प्राइस काय, आपण काम बघू शकतो, त्याचे डोळे, त्याच्यावर केलेलं डायमंडचं वर्क किंवा मोत्यांचं जे काम आहे, रेखीव काम आहे, खूपच सुंदर आहे. आणि पाहता क्षणी मी सुद्धा प्रेमात पडली या मूर्तीच्या. ह्या मूर्तीची काय प्राइस आहे?
हे 12,000 रुपये.
12,000 रुपये. वाव. पण ही पण पीओपी आहे ना?
हो, POP.
आपण पुढे जाऊयात आणि बऱ्याच मूर्ती आहेत. तर रनिंग सगळ्यात असलेली मूर्ती तुमच्याकडची कोणती आहे सगळ्यात जास्त?
ही सर्वात रनिंग मूर्ती आहे.
हीच आहे का? Okay, wow. आणि पण का म्हणजे लोकांना ही आकर्षित जास्त करते?
एकदम simple and normal smiley face, जे डोले पाणी सर्वांना हातात पसंत पडते, सर्वांना देता घेता लागतात मोस्ट ऑफ.
अच्छा,
आणि त्याचं काम पण असं एवढं सुंदर आहे का सर्वांना आवडतं मूर्ती ती.
हो, ती खूपच सुंदर आहे. आणि त्याच्या डोळे, तू पण त्याच्या डोळ्यांवर झूम करून बघू शकतो की त्याचे डोळे किती किती खरे वाटतायत.
हो.
म्हणजे असं वाटतं की त्याची जी नजर आहे गणपती बाप्पाची ती खूपच सुंदर आहे आणि रेखीव असते. गणपती बाप्पाच्या मूर्तीतलं तेच महत्व असतं, त्याची नजर गणपती बाप्पाची आणि त्याचा चेहरा, स्माइली चेहरा गणपती बाप्पाचा, त्याच्या चेहऱ्यावर असलेलं गोड हास्य, ते खूप महत्वाचं असतं.
हो.
आणि ही मूर्ती मला खूप आवडली. ह्याची किंमत किती आहे?
ही 7500 आहे.
7500.
500.
तर आपण आता इकडे जाऊयात. तर मला सांगशील की ही जी मूर्ती आहे दगडूशेठ हलवाईची आहे ना?
हो, दगडूशेठ.
सो तिचं काम सुरू आहे आता सध्या. आणि ही पण शाडू मातीची मूर्ती का?
हो, शाडू मातीची.
बरोबर, येस. आणि त्याच्या मागे गौरी आहेत की
दशाम आहे ती, आता 4 तारखेला तिचं आगमन आहे.
दशमा?
हो.
ओके, दशमा आपला सण नाहीये, आपला नॉर्थ महाराष्ट्र नाही, नॉर्थ गुजरातचा का?
नॉर्मल. गुजरात साईडचं.
ओके, ठीक आहे. तर ही जी मूर्ती आहे दगडूशेठ हलवाईची, ती त्यांचं काम सुरू आहे ना सध्या त्याच्यावर, तर ती आहे ही.
हो.
आणि ह्याची प्राइस रेंज काय आहे?
याची प्राइस 8000 आहे. नॉर्मल मातीची 2 फीट आहे. म्हणजे आता पूर्ण ज्वेलरी वर्कमध्ये होणार, नो कलर ऑन क्लोथ्स, पूर्ण ज्वेलरीमध्ये होणार आहे, म्हणजे ती म्हणजे फुल डायमंड्समध्ये.
वा वाव वाव. आपण बघू शकतो की अगदी जसा लालबागचा राजा असतो तशी त्याच्यामध्ये छोटीशी मूर्ती आहे आणि खूप गोड आहे. मला खूप आवडली आहे, मस्तच आहे. म्हणजे बऱ्याचदा लालबागच्या राजाचं दर्शन होणं शक्य नसतं प्रत्येकाला, पण अशा मूर्त्या मिळतात आणि बऱ्याच जणांकडे आता असतात, तर आपण तेही दर्शन घेतलं तरी ते तितकंच सार्थकी होतं. तर सगळेच बाप्पा सुंदर असतात, त्यात काय डाऊट नसतो. पण अजून तुम्हाला सुंदर बघायचं का बाप्पा, एकदम गोड क्यूट वाला सुंदर बाप्पा, तर तो हा आहे बाप्पा आणि मला खूप आवडलाय. त्याच्या अंगावरची जी वस्त्रे आहेत ती त्याला अजून फुलवतायत आणि त्याला लूक देतायत. तर गुलाबी वस्त्र असलेली मूर्ती आहे ही आणि ह्याची काय प्राइस रेंज आणि त्याच्यावरचं जे काम आहे ते खूपच कमालीचं सुंदर आहे. हे काम करायला म्हणजे वर्क करायला किती दिवस लागतात तुम्हाला?
हवा करायला एक दिवस मॅक्सिमम लागतो, सर्व रेडी असेल तर. रेडी नसेल तर मॅक्सिमम 2 दिवस लागतात. रेडी नसेल.
अच्छा, आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ही 7500.
7500. आणि दुसरी म्हणजे ही मूर्ती, आता ह्याला काय रूप दिलंय तुम्ही?
नॉर्मल म्हणजे पेशवा महाराजासारखं, पेशवासारखं रूप दिलं, म्हणजे जॅकेट पूर्णपणे.
कशासाठी? पेशवाई?
हां, पेशवा मतलब पूर्ण जॅकेट पाणी घालून.
अच्छा, ओके, म्हणजे थोडंफार सेलिब्रिटी लुकच दिला ना त्याला आपण गणपती बाप्पाला.
हो, म्हणजे महाराजा टाईपमध्ये.
तर गणपती बाप्पाला थोडासा सेलिब्रिटी टच देण्यात आलाय ह्या गणपती बाप्पाला. आपण हा बघतोय, ह्याची प्राइस रेंज काय आहे? या बाप्पाची रेंज काय आहे? Price range
हां, प्राईस ही 5000 आहे.
5000. वाव. आपण आता हा गणपती बाप्पा बघूया. किती क्यूट गणपती बाप्पा आहे, गोड बाप्पा आहे आणि खूपच सुंदर आहे. त्याचे डोळे असं वाटतं की तो माझ्याकडे बघतोय <laughs> आणि एवढं गोड रूप आहे त्याचं, सुंदर काम आहे त्याच्यावर केलेलं. त्याला अलंकारांनी सजवलेलं आहे, दागिन्यांनी छान सजवलेलं आहे आणि त्याचे जे वस्त्र आहेत ते वस्त्र एकदम असं पेशवाई लुक देतोय त्याला गणपती बाप्पाला. सो खूप सुंदर आहे. ह्याची मूर्तीची प्राइस काय आहे?
7500.
वाव, खूप छान आहे ही मूर्ती. पूर्ण दुकानात त्यांच्याकडे असे खूप सारे गणपती बाप्पा आहेत. त्याची मूर्ती आणि त्याचं रूप बघितल्यावर एवढं क्यूट वाटतं ना. लहान मुलांना ऍक्च्युली असे गणपती बाप्पाची मूर्त्या खूप आवडतात आणि मला पण, म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच आवडतात. तर खूप छान आहे. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
ही 3000 रुपये.
आता अजून एक तुम्हाला मूर्ती दाखवायची आहे, ती म्हणजे ही. आणि हा पण एक बालगणेश आहे आणि बाळ, जे छोटं बाळ असतं त्याच्यामध्ये साकारलेलं आहे ना, छोटं बाळ एकदम जे बाळ असतं तर त्या न्यू बॉर्न बेबी, तर न्यू बॉर्न बेबी मध्ये साकारलेला बाप्पा आहे हा.
हो, न्यू बॉर्न बेबी.
आणि आपण बघू शकतो की किती छान बनवलं, त्याला टोपरं घातलंय आणि त्याच्या ते केस, कुरळे केस आणि त्याला लहान मुलांसारखे कपडे, त्याला सजवलं पण आहे.
हे
तो खूप गोड वाटतोय. ह्या बाप्पाची किंमत काय आहे?
ही 5000 रुपये.
5000 रुपये. पण ही मातीची नाही, ही पण POP.
नाही, POP.
तुमच्याकडे सगळ्या पीओपीच्याच आहेत का मोस्टली?
नाही, मातीच्या आता इथून मातीच्या इथून स्टार्ट होतं, मातीच्या पूर्ण.
इथून स्टार्ट होतात का?
हो, मातीचे.
सो आपण आता सगळे बघितले. ही एक मूर्ती बघूया. याला जवळजवळ गाईवर बसलेला बाप्पा आहे हा. आणि या मूर्तीची काय प्राइस रेंज आहे?
3000.
वाव, खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत यांच्याकडे.
हे या मातीची आहे.
ह्या सगळ्या मातीच्या आहेत का? ह्या पण लालबागचा राजा आहे ना?
इथे एक हो, लालबागचा राजा.
पण मगाशी एक लालबागची राजाची मूर्ती बघितली आणि अजून एक इथे आहे लालबागच्या राजाची मूर्ती. तर याची प्राइस रेंज काय आहे?
ही 8000 आहे.
8000. पण त्याला पूर्ण वर्क केलेलं आहे, त्याचं मुकुट वगैरे पूर्ण मोराचा पूर्ण मुकुटाच्या भोवती मोराची अशी डिझाईन केली आहे त्यांनी. हा, तर आता वसई म्हटलं तर कोळीवाडा आला की नाही, तर मग कोळीवाड्यातला ganpati पाहिजे की नाही, तर त्यांनी असा एक ganpati बाप्पा बनवला इथे. तर हा तो ganpati बाप्पा आहे आणि याची प्राइस रेंज काय आहे? शाडूच्या मातीची आहे का?
नाही, POP.
तो पण POP आहे.
हो, ही 3000 आहे.
कितीला हा? 3000. वाव, मस्त. तर आपण पुढे बघूयात. सूर्यफूल म्हटलं की काय आठवतं तुम्हाला? वाटतं असं की सूर्यफुलातला ganpati बाप्पा पण असू शकतो? तो हो, येस आहे इथे सूर्यफुलावर बसलेला ganpati बाप्पा आणि खूप सुंदर आहे. आपण बघू तर आपण बघू शकतो की किती सुंदर बाप्पा आहे. बालगणेश आहे जो सूर्यफुलामध्ये बसलेला आहे सूर्यफुलावर आणि खूप सुंदर आहे तिची मूर्ती, मला खूप आवडली. आणि ह्याची प्राइस काय म्हणाला?
ही 5000 आहे.
वाव. सो आता इथे सगळे शाडूच्या मातीचे ganpati आहेत या साईडला जे सगळे आणि ही एक मूर्ती बघा किती सोज्वळ आणि सुंदर आहे.
सर्व शाडू मातीचे.
ह्याचं जो वस्त्र आहे जे ते जांभळ्या रंगात आणि पिवळ्या रंगात त्याची शाल आणि जांभळ्या रंगात त्याचं धोतर असं त्याचं पूर्ण वर्क आहे पण. आणि एवढी सुंदर आणि सोज्वळ मूर्ती आहे ना, खूप प्रचंड आणि प्रसन्न वाटते ती मूर्ती. ह्या मूर्तीची काय प्राइस रेंज आहे?
ही 5000 पासून होतं. मातीच्या मध्ये 5000 स्टार्टिंग आहे.
ओके, 5000 स्टार्टिंग रेंज आहे.
हो,
शाडू मातीमध्ये दगडूशेठ हलवाईची मूर्ती साकारण्यात आली आहे ही. आणि ह्याची प्राइस रेंज काय आहे?
सर्व मातीचा एकच रेट आहे, 5000. 1.5 फुटाच्या 18 इंच सर्व सेम.
ओके, 5000.
हो
क्यूट ganpati बाप्पा बघायचं तुम्हाला, एकदम हसणारा, ज्याला खळी पडली आहे, तर तो हा ganpati बाप्पा. मी हा बघू असा ओपन करून, तर आपण बघूया ह्या ganpati बाप्पाच्या गालावर खळी पडलेली ganpati बाप्पाची मूर्ती आहे.
हो,
आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
ही पण 6000 आहे.
6000. वाव, मला आवडलाय. गोड बाप्पा आहे हा, गोड बाप्पा आणि क्यूट आहे हा खूप. सो असे बरेच त्यांच्याकडे. आपण इकडे बघूयात. हा बालगणेश आहे त्यांच्याकडे एक. तर ह्या ganpati बाप्पाची काय प्राइस आहे?
5000.
5000. आणि शाडूच्या मातीची मूर्ती आहे ना?
हो, साडे दोन्ही साडे मातीचे.
सो तू स्वतः बनवतोस या ganpati मूर्त्या?
हां, पप्पा बनवतात.
अच्छा. आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळं हवं असेल, झोपाळ्यावर बसलेला बाप्पा बघायचा असेल किंवा घ्यायचा असेल तर तुम्हाला हा एक छान ऑप्शन आहे. तर त्याच्यामध्ये ganpati बाप्पा झोपाळ्यावर बसून झुला घेतोय असं प्रतिमा साकारण्यात आली आहे त्याच्यावर. ही मूर्ती बघूयात आपण. जर तुम्हाला एकदम साधं आणि सिंपल घरात बाप्पाचं रूप हवं असेल तर हे खूप सुंदर रूप बाप्पाचं आहे. साधं आणि सिंपल म्हणजे अगदीच काहीच त्याच्यावर हेवी वर्क नाहीये किंवा काय नाही. आणि ती मूर्ती एवढी सुंदर गोड आहे ना मूर्ती, म्हणजे पाहता क्षणी आपल्याला फील होईल की आपल्याकडे बाप्पा सतत पाहतोय, आपल्याशी बोलतोय, असं सतत फील होतंय. अशा बऱ्याच मूर्ती आहेत बाप्पाच्या. तर ही आहे गौरी मातेची मूर्ती आणि अशा बऱ्याच मूर्ती खाली दिसतात मला गौरी मातेच्या. ह्या सगळ्या गौरी मातेच्या मूर्ती आहेत, पण त्याच्यावर अजून काम झालेलं नाहीये, सध्या ते वर्किंग प्रोसेसमध्ये आहे. तिथे पण आपण पाहू शकतो की गौरीच्या मूर्ती आहेत.
तर आज आपण हे सुंदर कलेक्शन ह्या दुकानातलं पाहिलेलं आहे आणि जवळजवळ अजून बरेच गणपती बाप्पा आहेत जे बनतायत. सो नागपंचमीचे जे नाग असतात ते, पुन्हा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या ज्या मूर्त्या असतात त्या, किंवा तुम्हाला गौरीच्या मूर्त्या हव्या असतील तर त्या, गणपती बाप्पाच्या तर आहेतच, पुन्हा नवरात्रीतल्या ज्या मूर्त्या असतात देवी मातेच्या, त्या सगळ्या मूर्त्या इथे बनवल्या जातात आणि खूप सुंदररित्या त्याच्यावर काम केलं जातं. तर आज आपण गणपती बाप्पाच्या सुंदर मूर्त्या तर पाहिल्याच, पण गौरी मातेच्या सुद्धा सुंदर मूर्त्या आपण इथे पाहिल्या. त्या व्यतिरिक्त इथे नागपंचमीच्या नागाच्या मूर्त्या पण बनवल्या जातात, श्रीकृष्णाच्या मूर्त्या सुद्धा इथे छान सुंदर बनवल्या जातात. सो आजचं आमचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा, कॉमेंट्स करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.